Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या मित्रपरिवाराने देगलूर तालुक्यातील मरखेल येथे आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरानं सामाजिक बांधिलकीचा उत्कृष्ट आदर्श स्थापन केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटबोगरेकर हे होते, तर उद्घाटन प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात एकूण 150 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 40 रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 15 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी नांदेड येथे पाठवण्यात आलंय. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या कार्याचं कौतुक करताना म्हटलं की त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून दीनदुबळ्यांची सेवा केली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटबोगरेकर यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक कांबळे यांच्या कार्य विशेष उल्लेख केले. आपण समाजाचं काही देणं लागतो ते प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी अशा उपक्रमांद्वारे सिद्ध केलंय, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रापणवाड, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळीकर, माजी नगराध्यक्ष मुगलाजी शिरशेटवार, महिला अध्यक्ष नंदाताई देशमुख, महिला शहराध्यक्षा फिरदौस फातेमा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील सोमुरकर, उपाध्यक्ष भरत पाटील मरखेलकर, संदीपवार, दीपाली पाटील आणि सदस्य हबीब यांनी मेहनत घेतली. या उपक्रमानं स्थानिक रुग्णांना महत्त्वपूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली गेली आणि प्राध्यापक कांबळे यांच्या कार्याची साक्ष देत समाजोपयोगी उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.